आज तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार, पौष मास, कृष्ण पक्ष, तिथी अष्टमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. जाणून घ्या नऊ कोटी महिलांनी लाभ घेतलेली लखपती दीदी योजना काय आहे. ज्या महिलांचे प्रति कुटुंब वार्षिक उत्पन्न किमान एक लाख रुपये आहे त्या महिला केंद्रीय योजनेचा लाभ घेऊ शकतात. लखपती दीदी योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केंद्राची योजना आहे. योजनेत महिला बचत गटांना एलईडी बल्ब बनवणे, प्लंबिंग, ड्रोन रिपेअरिंग इत्यादी तांत्रिक कौशल्य शिकवून त्यांना स्वावलंबी बनवले जाईल. बचत गटात सहभागी होऊन या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेची माहिती मिळवण्यासाठी महिला त्यांच्या जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधू शकतात. लखपती दीदी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कस्टममध्ये दहावी उत्तीर्णांना नोकरीची संधी, मुंबईत मिळेल बासष्ट हजार पर्यंत पगार. मुंबई कस्टम अंतर्गत कार चालक पदाच्या एकूण अठ्ठावीस रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. अर्ज करणारा उमेदवार मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवाराला वाहन चालक पदाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच ड्रायव्हिंग लायसन असलेल्या उमेदवारांनाच ही नोकरी मिळू शकते. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या तारखेनंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर, बजेटमधून मुंबईकरांना काय मिळालं? अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्प सादर केल्यानंतर आता मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प सादर झाला आहे. शासक इक्बाल सिंग चहल यांनी शुक्रवारी मुंबई महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाच्या तुलनेत यंदाचा अर्थसंकल्प साडेदहा टक्क्यांनी वाढला आहे. मुंबई महानगर बेस्ट प्रशासन मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्पासाठी मोठी तरतूद केली आहे. यंदाच्या मुंबईच्या अर्थसंकल्पात बेस्ट उपक्रमास नऊशे अठ्ठावीस पॉईंट पासष्ट कोटी रुपयाचे अनुदान देण्यात आले आहे. तर मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्पासाठी यंदा दोन हजार नऊशे साठ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. बीएमसीकडून कोस्टल रोड संदर्भात मोठा निर्णय, कोट्यावधी मुंबईकरांना होणार फायदा. मुंबई सागरी किनारा रस्ता प्रकल्प कोस्टल रोड वर्सोवा ते दहिसर टप्प्यासाठी पालिकेच्या वतीनं दोन हजार नऊशे साठ कोटींची तरतूद करण्यात आली आहे. आगामी निवडणुकीच्या धर्तीवर ही तरतूद आणि एकंदरच हा प्रकल्प एक मोठी भूमिका बजावणार आहे. सध्याच्या घडीला मरीन लाईनचे वरळीपर्यंत कोस्टल रोड वाहतुकीसाठी तयार असून आता लोकार्पणाच्या प्रतीक्षेत आहे. दरम्यान या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या पुढील टप्प्याची तयारीही वेगाने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
मुंबईकरांचा प्रवास सोपा आणि जलद होणार. लोकलसाठी सातशे एकोणनव्वद कोटी अर्थसंकल्पात एकोणनव्वद कोटी अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील रस्ते प्रकल्पांसाठी पंधरा हजार पाचशे चोपन्न कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तीन नवीन रेल्वे कॉरिडॉर मंजूर झाल्याने रेल्वे कॉरिडॉरमुळे चाळीस हजार किलोमीटरचे नवे रेल्वे मार्ग तयार होणार आहेत. मुंबईकरांना पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी मुंबई रेल विकास कॉर्पोरेशन स्थापन करण्यात आलं आहे. यामार्फत मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट हाती घेण्यात आला आहे. यापैकी एक असलेल्या एम यू टी पी दोन तीन आणि तीन ए हे प्रकल्प बाकी आहेत. मुंबई महानगरातील रेल्वे प्रकल्पासाठी सातशे एकोणनव्वद कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे रखडलेले प्रकल्प मार्गी लागणार आहेत. यंदाच्या वर्षी दमदार पाऊस फेब्रुवारीतच विदर्भ, मराठा, उत्तर महाराष्ट्रात बरसणार. फेब्रुवारीमध्ये देशभरात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. दरवर्षी भारतात फेब्रुवारी महिन्यात सरासरी बावीस पॉईंट सात मिलीमीटर पाऊस पडतो. मात्र यंदा सरासरीच्या तुलनेत एकशे एकोणीस टक्के अधिक पावसाचा अंदाज आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात या महिन्यात पाऊस पडण्याची सर्वाधिक शक्यता आहे. मुस्लिमांकडून बंदीची हाक, पूजा परवानगीनंतर पहिलाच जुम्मे का दिन, ज्ञानवापीला लष्करी छावणीचं स्वरूप. व्यासी तळघरामध्ये पूजेला परवानगी दिल्याच्या निर्णयाविरोधात अंजुमन मशीद इंतिजामिया कमिटीकडून आज मुस्लिम परिसरामध्ये बाजार बंद ठेवण्याचे आवाहन केले गेले. अंजुमन मशीद इंतजामिया कमिटीकडून लोकांनी आज दुकान बंद ठेवावीत आणि शांततापूर्ण मार्गाने आपल्या परिसरामध्ये नमाज पठण करावं असं आवाहन करण्यात आलं. बनारस बंदीची हाक देण्यात आल्याने पोलिसांनी अधिक बंदोबस्त ठेवला असून पोलीस अधिक सतर्क झाले आहेत. श्रीरामांसाठी भक्तगण करतायत भरभरून दान. दिवसातून दोनदा रिकामी करावी लागते दानपेटी. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला अकरा दिवस झाले आहेत. अभिषेक समारंभानंतर साधारणतः पंचवीस लाख भक्त आतापर्यंत राम जन्मभूमीचे दर्शन घेऊन आले आहेत. राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राने गेल्या दहा दिवसात दानपेटीमध्ये तब्बल आठ कोटी रुपये जमा झाले आहेत आणि साधारणतः साडेतीन कोटी लोकांनी ऑनलाईन पद्धतीने दान दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गर्भगृह जिथे देव विराजमान आहे त्यांच्यासमोर दर्शन पथाजवळ चार मोठ्या आकाराच्या दानपेटी ठेवण्यात आल्या आहेत. त्यात भक्तगण दान करत आहे. याशिवाय दहा संगणीकृत काउंटरवरही लोक दान करत आहेत. राज्यातील निवासी डॉक्टरांचा सात फेब्रुवारीपासून संपावर जाण्याचा इशारा. निवासी डॉक्टरांच्या वसतिगृहाची दयनीय अवस्था, बहुतांश रुग्णालयांमध्ये ज्येष्ठ निवासी डॉक्टरांच्या निवासाची सोय नसणे, नियमित मानधनाचा अभाव याशिवाय इतर अनेक समस्या निवासी डॉक्टरांना सतावत आहे, असं अभिजित हेलगे म्हणाले. निवासी डॉक्टरांची संघटना असलेल्या सेंट्रल मार्टचे Maharashtra Association of Resident Doctors अध्यक्ष अभिजित हेलगे यांनी निवासी डॉक्टरांनी पुकारलेल्या संपाबाबत प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की या संपाबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना कळवले आहे. तसेच डॉक्टरांच्या सर्व मागण्यांचे पत्रकही वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना देण्यात आले आहे.
भारत विरुद्ध भूमिकेनंतरही भारताकडून मालदीवला भरभरून आर्थिक मदत. यंदाच्या अर्थसंकल्पात भारताकडून मालदीवसाठी सातशे सत्तर पॉईंट नव्वद कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मागील अर्थसंकल्पात हा आकडा चारशे कोटी रुपये इतका होता. मालदीवला देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीत अनुदानात गेल्या काही वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने वाढ झाली आहे. भारताने मालदीवला चारशे कोटी रुपयांची मदत केली आहे. ही रक्कम मालदीवच्या अर्थसंकल्पाच्या एक पॉईंट पाच टक्के इतकी आहे. सरत्या आर्थिक वर्षात भारताने परदेशातील मदतीसाठी दिलेल्या एकूण निधीपैकी सहा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के निधी मालदीवला दिला गेला आहे. हा निधी सांस्कृतिक आणि वारसा प्रकल्पासाठी मदत आणि आपत्ती निवारणाशी संदर्भात आहे. कापसाचा भाव वाढणार का? शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. सध्या किती मिळतोय दर? गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कापसाला चांगला भाव मिळेल अशा आशेने मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश शेतकऱ्यांनी कापसाची लागवड केली. मात्र दुष्काळ आणि अवकाळी पाऊस आणि गारपिटाच्या तडाख्यात हजारो हेक्टरवरील कापसाचे पीक उद्ध्वस्त झाले. उरल्या सुरल्या आशेवर बाजारभावाने पाणी फिरले. सध्या कापसाला कवडी मोल भाव मिळत आहे. त्यामुळे जगाचा पोशिंदाच अडचणीत सापडला आहे. मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात कापसाला सध्या प्रति क्विंटल पाच हजार पाचशे ते सहा हजार सहाशे रुपये इतका भाव मिळत आहे. त्यामुळे लागवडीसाठी लागलेला खर्चही निघेनासा झाला आहे. सरकारने कापसाला जास्तीत जास्त हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. द्राक्ष उत्पादकही संकटात, निर्यातीवर प्रति किलो एकशे चार आयात शुल्क. कांदा निर्यात बंद झाल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. आता कांद्यापाठोपाठ नाशिक भारतातून निर्यात करण्यात येत असलेल्या द्राक्षावर बांगलादेशने प्रति किलोवर एकशे चार रुपये आयात शुल्क लावला आहे. एकीकडे निर्यात बंदीमुळे कांद्याचे दर वाढत नसल्याने नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे. असे असताना आता बांगलादेशाने भारतातून निर्यात होणाऱ्या द्राक्षावर प्रति किलो एकशे चार रुपये आयात शुल्क लावले आहे. त्यामुळे निर्यातदारांनी द्राक्षे घेण्याकडे पाठ फिरवली. एक प्रकारे बांगलादेशात केली जाणारी द्राक्षे निर्यात ठप्प असून याचा फटका नाशिक जिल्ह्यातील बागायतदारांना बसत आहे. भारताची ताकद वाढणार, अमेरिकेने दिली चार अब्ज डॉलर्सच्या सशस्त्र ड्रोनच्या खरेदीला मान्यता. भारताला thirty one M Q nine B ने सशस्त्र ड्रोनच्या खरेदीसाठी अमेरिकेने मान्यता दिली आहे. युएस डिफेन्स एजन्सीनुसार भारत आणि युएसने भारतीय सशस्त्र दलांसाठी thirty one M Q nine B Predator long endurance ड्रोनच्या पुरवठ्यासाठी युएस तीन अब्ज डॉलर्सच्या कराराला मंजुरी दिली आहे. अमेरिका तीन अब्ज डॉलर्सच्या कराराला मंजुरी दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या प्रशासनाने भारताला ड्रोन पुरवण्याच्या योजनेला मान्यता दिली. त्यांनी या कराराला मान्यता देत भारत अमेरिका या दोन्ही देशातील मैत्री अधिक घट्ट केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या वर्षी जूनमध्ये अमेरिका दौऱ्यादरम्यान ड्रोन डीलची घोषणा करण्यात आली होती.
भारतातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प कधी पूर्ण होणार? धोका कमी करण्यासाठी सिस्मोमीटर सिस्टम. भारतातील पहिल्या बुलेट ट्रेनचा प्रकल्प फर्स्ट बुलेट ट्रेन प्रोजेक्ट पूर्ण करण्याचे काम जोरात चालू आहे. मुंबई अहमदाबाद दरम्यान देशातील पहिली बुलेट ट्रेन धावणार आहे. या ट्रेनची चाचणी दोन हजार सव्वीस मध्ये होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रेल्वे मंत्र्यांनी उचललेले हे पाऊल प्रवाशांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. भारतातील या पहिल्या बुलेट ट्रेनला सिस्मोमीटर प्रणालीने सुसज्ज करण्यामागचा मुख्य उद्देश भूकंप लवकर ओळखणे हा आहे. याद्वारे हायस्पीड रेल्वे प्रवासादरम्यान संभाव्य धोके कमी करण्यात येतील. कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण एकोणीस फेब्रुवारीला पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन. एकोणीस फेब्रुवारीला कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोस्टल रोडचं उद्घाटन होणार आहे. वरळी ते मरीन ड्राईव्ह या दहा किलोमीटर रस्त्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. तसंच पंधरा मे पर्यंत दोन्ही टप्पे सुरू होणार असल्याची माहिती पालिका आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी दिली आहे. कोणती कर व्यवस्था जास्त पैसे वाचवेल, तुमच्यासाठी कोणती सर्वोत्तम आहे हे जाणून घ्या. आता जर आपण कर सवलतीबद्दल बोललो तर या दोन्ही कर प्रणालींमध्ये कर सूट मिळू शकते. नवीन कर प्रणालीमध्ये आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कोणतीही सूट नाही. तथापि करदाते स्टँडर्ड डिडक्शन अंतर्गत पन्नास हजार रुपयांपर्यंत कर कपात घेऊ शकतात. तर जुन्या कर प्रणालीमध्ये आयकर कायद्याच्या कलम ऐंशी अंतर्गत कर सूट दिली जाते. यामध्ये दीड लाख रुपयापर्यंतचा कर लाभ मिळू शकतो. अशा स्थितीत तुम्ही जुनी कर प्रणाली निवडावी असा सल्ला तज्ज्ञ देतात. जर तुम्ही जुनी कर व्यवस्था निवडण्याचा विचार करत असाल तर ती लगेच निवडावी, कारण यावेळी नवीन कर व्यवस्था ही डिफॉल्ट व्यवस्था आहे. याचा अर्थ असा की कोणताही करदाता जो कोणतीही कर व्यवस्था निवडत नाही तो आपोआप नवीन कर प्रणालीमध्ये सामील होईल. एअर इंडियाने नमस्ते वर्ल्ड सेल सुरू केला. देशांतर्गत आणि राष्ट्रीय विमान तिकीट सतराशे नव्याण्णव रुपयांपासून सुरू. टाटा समूहाच्या मालकीच्या एअर इंडिया कंपनीने ग्राहकांसाठी नवीन ऑफर सुरू केली आहे. नमस्ते वर्ल्ड सेल असे या सेलचे नाव आहे. या ऑफरमध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विमान तिकिटे सतराशे नव्याण्णव रुपयांपासून सुरू होतील. या विक्रीचा लाभ दोन फेब्रुवारीपासून म्हणजेच आजपासून ते पाच फेब्रुवारीपर्यंत उपलब्ध असेल. या विक्रीचा लाभ प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर दिला जाईल. अर्थसंकल्पानंतर शेअर बाजारासोबत रुपयाही वधारला. डॉलरच्या तुलनेत रुपया इतका वाढला. डॉलर विरुद्ध रुपयाची किंमत आज अर्थसंकल्प रुपया इतका वाढला. डॉलर विरुद्ध रुपयाची किंमत आज अर्थसंकल्पानंतर डॉलरच्या तुलनेत रुपया सोळा पैशांनी ब्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी वर आहे. इंटर बँक फॉरेन एक्सचेंजनुसार आज डॉलरच्या तुलनेत रुपया ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव वर उघडला आणि त्यानंतर तो सोळा पैशांनी वाढून ब्याऐंशी पॉईंट ब्याऐंशी वर पोहोचला. अर्थसंकल्पानंतर भारतीय शेअर बाजार तेजीसह व्यवहार करत असून डॉलरच्या तुलनेत रुपया वधारत आहे.
सूर्योदय योजनेमुळे अठरा हजार कोटी रुपयांची बचत होईल आणि मोठ्या प्रमाणावर रोजगार संधी उपलब्ध होतील. रूफटॉप सोलर सिस्टम बसवून एका कुटुंबाला दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज मिळू शकेल, असे अर्थमंत्र्यांनी सांगितले. यामुळे देशातील एक कोटी कुटुंबियाची एका वर्षात अठरा हजार कोटी रुपयांची बचत होणार असून वीज वितरण कंपन्यांना अतिरिक्त वीज पुरवठाही करता येणार आहे. त्यामुळे त्यांना अतिरिक्त उत्पन्नही मिळू शकते. रूफटॉप सोलर एनर्जी सिस्टम बसवण्यासाठी आणि देखरेख करण्यासाठी मोठ्या संख्येने विक्रेत्यांची आवश्यकता कशी असेल याचाही केला. यामध्ये तांत्रिक कौशल्य असलेल्या तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. सी ए फाउंडेशन इंटर आणि फायनलसाठी रजिस्ट्रेशन सुरू, डिटेल्स इथे चेक करा. Institute of Chartered Accountants of India ने आजपासून म्हणजेच दोन फेब्रुवारीपासून सी ए फाउंडेशन इंटरमिडिएट आणि फायनल परीक्षा दोन हजार चोवीससाठी नोंदणी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवारांनी I C A I dot O R जीच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करावा. I C A I C A foundation intermediate आणि फायनल परीक्षा दोन हजार चोवीससाठी नोंदणीची शेवटची तारीख तेरा फेब्रुवारी ही आहे. अर्जात काही बदल करायचा असेल तर तो तुम्ही तीन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत करू शकता. वाशिममध्ये हळदीला तेरा हजारांचा भाव. वाशिम जिल्ह्यात हळदीने तेरा हजारांचा टप्पा गाठलाय. गेल्या वर्षी वीस हजार प्रति क्विंटलने विकली जाणारी हळद थेट नऊ हजारांवर घसरली होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. आता मात्र गेल्या पाच गेल्या पाच दिवसांपासून हळदीच्या दरात पुन्हा वाढ होते. रिसोड बाजार समिती कांडी हळदीला किमान बारा हजार सातशे रुपये तर गट्टू हळदीला कमाल अकरा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मराठा आरक्षण सर्वेक्षणाला मुदतवाढ नाही. मराठा आरक्षण सर्वेक्षणाला मुदतवाढ नाकारली आहे. त्यामुळे आज रात्री बारापर्यंत संपूर्ण सर सर्वेक्षण पूर्ण करावं अशी भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. राज्यात सुरू असलेल्या मराठा समाजाच्या सर्वेक्षणात आतापर्यंत दोन कोटी बारा लाखाहून अधिक घरांचा सर्वे पूर्ण झालाय. या सर्वेक्षणात आज अखेरचा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि सचिव यांची ऑनलाईन बैठक पार पडली. या बैठकीत संपूर्ण सर्वेक्षणाचा आढावा घेण्यात आला. आज हे सर्वेक्षण पूर्ण करून उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत सर्वेक्षण पूर्ण झालेल्याचे प्रमाणपत्र आयोगाकडे पाठवण्याच्या सूचनाही दिल्या गेल्या आहेत. अधिसूचनेनुसार फेब्रुवारीमध्ये भरती जारी केली जाणार. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून सुरू होईल. अर्ज करण्यासाठी उमेदवाराने भारतीय रेल्वेच्या अधिकृत website Indian railway dot G O V dot इनवर जाऊन अर्ज करावा लागेल. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांनी N C V T slash S C V T मान्यताप्राप्त संस्थेतून एस एस एल सी किंवा I T I उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासोबतच उमेदवाराचे किमान वय अठरा वर्षापेक्षा कमी आणि कमाल वय तेहतीस वर्षापेक्षा जास्त नसायला हवे.
मुंबईत काँग्रेसला दुसरा झटका बसणार. वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा आमदार राहिलेले बाबा सिद्दीकी पुढील आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात सामील होऊ शकतात. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी याला दुजोरा दिला आहे. बाबा सिद्दीकी यांच्या पक्षांतराची चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. त्यामुळे अजित पवारांना सिद्दीकीची गरज का पडली असा प्रश्न, मुस्लिम चेहरा हवा असं कारण दिलं जात आहे. अर्थसंकल्पानंतर शेअर बाजारात जबरदस्त तेजी पाहायला मिळाली. बाजारातील प्रमुख index all time high trend करत आहेत. आज पहिल्यांदाच सेन्सेक्सने त्र्याहत्तर हजार एकोणनव्वद तर निफ्टीने बावीस हजार एकशे सव्वीस पर्यंत पोहोचला. निफ्टीने सोळा जानेवारी दोन हजार चोवीस नंतर विक्रमी पातळी गाठली आहे. बाजारात झपाट्याने वाढ झाल्याने गुंतवणूकदारांना मोठा नफा झाला आहे. तर या होत्या आजच्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि Pm Marathi News चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.